पोलीस स्टेशन तळेगाव दशासर अपराध क्रमांक चौऱ्याहत्तर दोन हजार चोवीस कलम तीनशे एकोणऐंशी अन्वये फिर्यादी नामे भागचंद मदनलाल रामावत वय वर्ष बासष्ट राहणार तळेगाव यांनी त्यांच्या शेतातील विहिरीवरील शून्य पाच एच पीचे शून्य दोन इलेक्ट्रिकल मोटार पंप चोरीला गेल्याबाबत दिनांक चौदा मार्च दोन हजार चोवीस रोजी फिर्याद दिल्याने सदर गुन्ह्याचा तपास करत असताना गोपनीय बातमीद्वारा मार्फत बातमी मिळाली की तळेगाव दशासर येथील नमूद इसम यांच्याकडे शेती साहित्य असून ते कमी किमतीत विक्रीसाठी भंगार व्यावसायिक शोधत आहेत. अशा मिळालेल्या माहितीवरून स्टाफसह सापळा रचून नमूद संशयित इसमास त्याच्या मोटरसायकलसह ताब्यात घेऊन त्याची कसून चौकशी केली असता त्याने सदर गुन्हा केल्याबाबतची कबुली दिली. आणखी इतरही एकूण पाच गुन्हे केल्याची कबुली दिली. तसेच ताब्यातील मोटरसायकल सुद्धा चोरीचीच असल्याचे त्याने सांगितले. AS NEWS महाराष्ट्रकरिता धामणगाव रेल्वे येथून प्रतिनिधी संतोष वाघमारे.